Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, आज आहे काय मला पण नाही माहीत आजचं वार काय. कालचा सा सोमवार, मंगळवार, कामानुसार ना वार पण नाही माहीत पडत आहे की आजचा वार काय आहे. आणि आजचा वार काय आहे?
हे कडे.
हां
काय?
हां बुधवार. आजचा बुधवार आहे गाईस, तीस तारीख बुधवार, तीस जुलै बुधवार. उद्याचा जो उद्याचा जो दिवस राहणार तो मंथ एंडचा लास्ट दिवस राहणार. आणि टार्गेट काय अचीव झालं नाही आहे, एटी सेवनच झालं आहे, वन सी आर करायचं आहे, बारा लाख पाहिजे मला. मग तो एक केस आहे माझी, ती डिस्बर्स व्हायला पाहिजे आता. बघू आता आज माहिती पडेल, नाही तर उद्या माहिती पडेल काय आहे कसं आहे. सो गाईस, मी रेडी वगैरे झालो आहे, फ्रेश पण झालो आहे. सो मी मिनी ब्लॉग चालू केले आहे गाईस, ते पण कंटिन्यू चालू केले आहे गाईस. एक तर सात दिवसाचा मी टार्गेट ठेवला होता, तो अचीव केला आहे मी. कंटिन्यू सात दिवस मी मिनी ब्लॉग केले. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी यूट्यूबला तर डेली ब्लॉग करतो, तसंच आता मी इंस्टाग्रामला पण करणार आहे daily blog, so mini blog. So ते तुम्ही बघा. माझी I D माहितीच असेल तर मला इंस्टाग्रामची आदित्य खडसेच आहे म्हणून. यूट्यूबला पण आदित्य खडसेच नाव आहे आणि इंस्टाग्रामला पण आदित्य खडसेच नाव आहे. सो जा फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब यूट्यूबवर करा, तिथं फॉलो करा, यूट्यूबला आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा तुम्ही. तर गाईज, आता वातावरण बघा, पावसाचं वातावरण वाटते थोडं थोडं. त्या बाजूला बघा एक घर बनत आहे, एवढ्या लवकर बनायला लागलं ना गाईस ते, मला पण कळना. खाली जागा होती ती, पूर्ण पूर्ण खाली जागा होती आणि बघा एवढ्या लवकर घर पण बनत आहे तिथं. एवढं म्हणजे लवकरात लवकर डेव्हलपमेंट, थोड्या स्पीडमध्ये प्रोसेस चालू आहे यांची. चला गाईज, आता मी ऑफिससाठी निघतो. ताई नाश्ता करताय, ताईचा नाश्ता झाला तर मी ऑफिसला निघतो. ठीक आहे, बाय बाय.
हे गाईज, मी पोहोचलोय आता ऑफिसला. माझा I card नाही काढला आहे मी, मला I card शिवाय एंट्री देणारच नाही. ओके, I card भेटलाय माझा. काय झालं, इथं झालं आहे का? ॲट शिट. चला गाईज, मी जातो, तुम्हाला टी ब्रेकला भेटतो. बरोबर वेळेत पोहोचलो आहे नऊ वीसला, म्हणजे दहा मिनटं लेट झालो आहे. सो गाईज, ब्रेक झाला आहे, ब्रेकला चाललो आहे आता मी. टी ब्रेक झाला आहे. काय नाही, नाश्ता करतो. आणि मीटिंग होती, मीटिंगमध्ये सांगितलं आहे थोडं टार्गेटवर लक्ष द्या, टार्गेट अचीव करा. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे, दोन दिवसामध्ये टार्गेट अचीव करायचं आहे. प्रयत्न तर चालूच आहे आता आपल्याकडून, तर बघू काय होतंय. नाश्ता करायला जाऊ.
చెప్పండి.
चपंडी चपंडी कळा ना. कुमार इथं नाश्ता करतोय, कर कर नाश्ता. काय बोलतो तेलुगूमध्ये? सरेले. सरेले म्हणजे ठीक आहे ना? ठीक आहे. हां अण्णा, thank you, thank you so much. करा नाश्ता. कुमार शेठ, कुमार शेठ, कुमार शेठ एवढंच आहे. कुमार शेठ आमचा ऑफिसमधला आहे. छोटू दादा बोलतो त्याला काही आम्ही. चला गाईज, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो मी टू थर्टीला. सही है काय?
पंद्रह दिन में उसका लॉग इन ही होगा.
अच्छा,
एक महीना लगेगा उसको अंडरराइट करने में, दो महीना लगेगा उसको डिस्पैच होने में, उसके बाद
अंडर राइटिंग करते एंड अमाउंट भी ज़्यादा रहती होगी ना?
और इन कैश होने में भी एक महीना लगेगा.
अमाउंट कितनी रहती है? सेवेंटी फाइव रहती है कि सी आर वाले रहते हैं?
अब चला
गाईज, आम्ही नाश्ता करायला आलो आहे. असंच आम्ही रोहित असून मी गोष्टी करत होत्या बिझनेसच्या, म्हणजे कामानिमित्त गोष्टी करत होतो, सिक्योर्ड अँड अनसिक्योर्डच्या गोष्टी करत होतो, लोनचे. अरे यार, हे खोल, ओपन कर रे. हो गया की नाही ओपन? वा वा वा, पत्ता गोबी ची भाजी गाईज आणि कुठली चपाती आहे याच्यामध्ये. काय झालं? हां, असं जेवण करतो गाईज. ये बोलते कि जो अपने पिछले महीने में अपन ने कितना किया था उससे भी कम हो रहा बोलते, कितना अच्छी बात है. ऐसी कंडीशन हो गई.
गुड, बहुत अच्छी बात है. एक मिनट रुको, चालू है.
देखते हैं अभी इस मंथ में कितना होता.
हम्म, बोलो अब.
मेरे दो है अभी cases, M D S B D S.
hmm, hello. Hmm,
हो गया. त्याला काही जेवण झालंय, जातो मी काम करतो परत, तुम्हाला भेटतो सात वाजता. काहीच माझं ऑफिस झालं आहे, सो मी जातो माझ्या प्रॅक्टिसला आता. हो, आणि धीरजचा पण फोन आला होता, आता मला धीरजला कॉल करावा लागेल. स्कूटी कुठे आहे आपली? अरे भाई बुलेट आहे भाई, बुलेट की तो स्टँडला लावले. ठीक आहे, ओके ओके. मी घराकडे आलो आहे काहीच काहीच मी घराकडे आलो आहे. आणि काय घडलं तुम्हाला काय सांगू. घरी आलो, फ्रेश झालो, पिण्याचं पाणी संपलं होतं, सो पाणी घ्यायसाठी गेलो मी आणि तेवढ्यामध्ये पेट्रोल संपला, म्हणजे स्कूटीचा. तर काहीच मी स्कूटी तिथं लावून ठेवली आणि मी तिथून घेत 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 मतलब असं ती कॅन असती ना, कॅन घेऊन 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 घरी गेलो, ठेवली, ताईला सांगितलं. आता गाईस मला <laughs> आणि फोन पण नव्हता माझ्यापाशी काहीच वेळेस. तर मी फोन घ्यायसाठी गेलो, फोन फोनमध्येच पैसे होते ना, तिकडून तिकडं कसं जाऊ म्हटलं. आणि ते पण मला ढकलत न्यायची आहे गाईस आता स्कूटी. <laughs> आता जवळपास आहे पेट्रोल पंप, पण ढकलत ढकलत किती वेळ लागेल काय माहिती. काहीच काय यार, पेट्रोल संपलं आहे स्कूटीचा, काय कळलं ना. मला दाखवतो तिथे लागून आहे आपली स्कूटी. आज वेगळंच घडलं. आलो आहे काही स्कूटीपाशी, बघा काही ती स्कूटी दिसत असेल, तिथं आहे स्कूटी. घेऊन जातो तिला आता पेट्रोल भरायला. बघा गाईस स्कूटीला घेऊन चाललो आहे. पेट्रोल जवळच आहे बट हा धक्का मारून मारून मीच थकलो. जातो हिला घेऊन. आलो बाबा पेट्रोल पंपाशी घेऊन आपल्या धन्नोला. ऑनलाईन आहे गाईस, पेट्रोल भरत आहे. आणि बरं झालं की गाईस दोन मतलब एक दादा मिळाला, त्यानं मला टोचन मारलं, म्हणजे सपोर्ट केला मला. मग तिथून मला म्हणजे जिथे मी गाडी थांबवली होती तो आला माझ्याकडं, म्हटलं काय झालं आहे, म्हटलं पेट्रोल संपलं आहे म्हटलं. मग त्यानं तिथून टोचन मारला आहे, म्हणजे टो मारला आहे, असं धक्का मारला आहे आणि पेट्रोल पंपपर्यंत आलो आहे गाईस. सो त्या दादाचा धन्यवाद की त्यानं मला पाठवलं आहे. किती शंभर ना गाईस, फायनली पेट्रोल टाकला आहे, जातो घरी आता, बरं वाटतंय. गाईस तुम्ही ब्लॉग बघितला असेल. हां, फक्त देव करून आज पेट्रोल भरायला भेटला स्कूटीमध्ये, नाही धक्का मारत गेलो असतो मी. हां झालं बरोबर निवांत. गाईस घरी आलो आहे मी, माझं जेवण वगैरे केलं आहे आणि आता आराम करायचा गाईस, एनर्जीच नाही. सो मी आता आराम करतो. Good night and bye.